नमस्कार मंडळी, Bugs And Mugs YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत नई तालीम आश्रम सेवाग्राम या ठिकाणी. या ठिकाणी आहे बिजोत्सव. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
माझं नाव विराज कुमार अ, काय मा- अ, हे फुल आहे मेघालयाचं.
हं,
हे डायरेक्ट असं खा- वरतून झाडावरून जसं पडलं तसं हे असं आ- मातीत आत जाऊन पुन्हा उमजून जाईल.
हं.
आणि हे काय फुल पण आणि सीड पण आहे.
आणि अच्छा, म्हणजे याच्यापासून परत दुसरं झाड तयार होतं.
हो हो.
हं. आणि स्टॉल कशाचा आहे तुझा?
Seed collection.
Seed collection हे सगळं तू स्वतः कलेक्ट केलेलं आहे?
हो, बाबा मला फक्त सजेशन देतात.
अच्छा, आणि हे तू स्वतः कलेक्ट करतो. हे सगळं तू लिहिलेलं आहे का? कशा कशाचे आहे बरं इथे?
अ, मी सर्वात पहिले याला एका पार्ट्समध्ये डिवाईड केलं, जसं की धान्य, मसाले, औषधी वनस्पती, रानभाज्या, शेतीमाल, जंगली वनस्पती.
हं, हं. हं, हं. मग ह्या रेग्युलर भाज्या की कसं?
रेग्युलर किंवा अ,
हां. तुझ्याकडे स्वतः लावतो का तू हे?
अ, नाही, अ, श- मी कधी लावून नाही बघितले.
हं, हं.
काही बाहेरगावी गेलो शे शेतात आहे तिथून किंवा अ, असंच शाळेतून गावाला वगैरे.
कलेक्ट केलं. अच्छा.
काजू, आंबा. आणि यात कुठले हे?
अ? हे
नाही नाही हे
हे
हे हे रिठ्यात.
माझं नाव आहे गजानन माधवराव ठोकळ. मी देशी बियाण्याचं काम करतो. आता मॅडमचं म्हणणं आहे की फुलाचे बियाणे निघत नाही, पण हे सर्वांसाठी सांगतो मी, माझ्याकडून घ्या नका घेऊ, फुलाच्या बियाण्याला लाग लावण्यापूर्वी एक घंटा सूर्यप्रकाश देणे आवश्यक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, ते कोकोपीटमध्येच लावले गेलं आवश्यक आहे. तिसरी गोष्ट अशी आहे, कोकोपीटमध्ये बुरशीनाशक मिसळणं सुद्धा आवश्यक आहे, चिमटभर तरी पाहिजे. कारण काय असते, कोकोपीटमध्येच रोग आहे तर आमचं बियाणं काय करू. आणि आता नंतरचे असे बरेच प्रश्न आहेत किंवा बियाणं हे फार खोल नसावं, फार उघडं नसावं, ह्याही बाबी आता कशा लक्षात तुमच्या येत नाहीत. करता का हा विषयच असा आहे, तुम्ही हा शिकता शिकता शिकू शकता की लगेच मी तुम्हाला काही भरपूर सांगू शकेल असंही काही शक्य नाही.
नाही, बरोबर. तुमच्या इथे कोणकोणत्या प्रकारचे आहे?
माझ्याकडे एकशे दहा प्रकारचे टोटल देशी बियाणे आहे.
पूर्ण देशी खुळखुळ आहे.
गुडगुडू
हां हां.
नॉट गुडगुडू से टाईट चाइल्ड.
हा.
या ठिकाणी देशी बियाणे पूर्णपणे उपलब्ध होते. तर आपल्या जमिनीला वाचवण्याचा हा एक प्रयत्न आहे आणि हा वर्षानुवर्ष सुरू आहे. फक्त यामध्ये आपल्याला नव्याने सहभागी होण्याची गरज आहे आणि नं म्हणजे आपला एक खारीचा वाटा का होईना आपल्या जमिनीला वाचवण्यासाठी, जमिनीची कस जपून ठेवण्यासाठी याची आपल्याला मदत होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.